सोशल मीडियावरती दररोज नवनवीन व्हिडिओ व्हायरल होत असतात. सोशल मीडियावरती कर्नाटकमधील एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. हा व्हायरल व्हिडिओ पाहून अनेक लोकांनी या कंडक्टरचं कौतुक केलेलं आहे. सोशल मीडियावरती झालेला हा व्हायरल व्हिडिओ अनेक लोकांनी भरभरून याचं कौतुक केलेलं आहे. असं या व्हायरल व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे तुम्ही पाहू शकता. ही संपूर्ण घटना बसमध्ये लावलेल्या CCTV कॅमेऱ्यांमध्ये चित्रित झाली आणि ती कैद झालेली आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की बस खचाखच प्रवाशांनी भरलेली दिसत आहे. यामध्ये अनेक महिला दिसत आहेत आणि त्यानंतर कंडक्टरने जे कृती केली ते पाहून अनेक लोकांनी कौतुक केलं. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की कंडक्टर एका त्या छोट्याशा मुलाला जवळ घेतो आणि त्यानंतर बस थांबल्यानंतर तो कडेवर घेऊन त्याला खाली उतरवतो आणि त्यानंतर त्याची आई पाठीमागून आल्याचं दिसत आहे, कारण की तिच्या कडेवर सुद्धा एक मूल असतं. त्यामुळे त्या कंडक्टरने केलेली अशी मदत अनेक लोकांना आवडलेली आहे. कंडक्टरने केलेली ही छोटीशी मदत अनेक लोकांना आवडली आणि त्यानंतर हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झाला. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. छोट्याशा कृतीने अनेक लोकांचं मन जिंकलेलं आहे. आजकालच्या युगामध्ये माणूस कोणाचाही विचार करत नाही, त्यामुळे अशी लोकं असणं गरजेचं आहे, अशाच कमेंट्स बऱ्याच युजरांनी केलेले आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झाला. व्हायरल झाल्याबरोबरच अनेक लोकांनी तोंड भरून कौतुक केलेलं आहे. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.